राईएवढा दोष लपविल्याने पर्वताएवढा मोठा होतो. एक मुलगा होता. लहानपणी तो शाळेत विद्यार्थ्यांचे पेन पेन्सिल चोरायचा. घरी येऊन आईला दाखवायचा. परंतु त्याच्या आईने कधी ही गोष्ट गांभीर्याने घेतली नाही. आपण जे कृत्य करीत आहोत ते वाईट आहे याची जाणीव मुलाला झाली नव्हती. त्याची हिंमत वाढत गेली. मोठेपणी तो कट्टर चोर बनला. एका चोरी प्रकरणात अडकल्यावर न्यायाधीशांनी त्याला शिक्षा सुनावली. तेव्हा त्याची आई न्यायालयात हजर होती. काहीतरी सांगण्याच्या बहाण्याने तो आईच्या कानाजवळ गेला आणि त्याने तिच्या कानाचा कडकडून चावा घेतला. न्यायाधीशाने तू असे का केले असे त्याला विचारले असता तो म्हणाला की लहानपणी माझ्या वाईट कृत्याबद्दल आईने मला हटकले असते तर आज मी चोर झालो नसतो. माझ्यावर शिक्षा भोगायची पाळी आली नसती. या गोष्टीचा सारच वरील सुविचारात समावलेला आहे. दोष लपवणे सोडून दिले तर त्याचे वेळीच निरसन होईल.